तुमच्या घराची दृष्ट काढू शकता, तुमच्या वस्तूंची दृष्ट काढू शकता, मानस दृष्ट काढू शकता, दूर अंतरावर सुद्धा दृष्ट काढू शकता. वास्तूची दृष्ट कशी काढायची या पद्धतीत आपण बघितली. कधीतरी काढून बघा, तोटा नक्कीच नाही, फायदा झाला तर जरूर कळवा. नमस्कार. जे जे उत्तम उदात्त उन्नत जे आपल्याला व्यवहारामध्ये दिसतंय ह्या सगळ्याला नजर लागत असते. आपल्या घराला देखील नजर लागते, आपल्या झाडांना देखील नजर लागते, स्वतःला देखील नजर लागते, स्वतःच्या प्रकृतीला नजर लागत असते. आता ही कशी काढायची? संध्याकाळच्या वेळेला दृष्ट काढणं नावाचा एक प्रकार आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेला आहे, त्याविषयी चर्चा करूया. ही आता मी जो व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय ही संध्याकाळची वेळ आहे. ज्याला नजर लागलेली आहे त्या व्यक्तीचं वागणं, त्या व्यक्तीचं बोलणं, त्या व्यक्तीचा आवाज, त्या व्यक्तीची नजर हे सगळं थोडंसं बदललेलं असतं. अर्थात ही आध्यात्मिक दृष्टी तयार झाल्यानंतर लक्षात येतं की हा आध्यात्मिक आजाराने ग्रस्त झालेला, विशेषतः केस गळणं हा जो प्रकार असतो हा नजरेशी संबंधित असतो असं ह्या गेल्या 30 वर्षात लक्षात आलं. केस माझे खूप सुंदर अगदी गुडघ्यापर्यंत होते हो, आता सगळे गळून गळून माझ्या खांद्यापर्यंत आलेत, आता मला बॉयकटच करावं असं वाटतंय. हा नजरेशी संबंधित असलेला आजार आहे. कितीही सुंदर, जेव्हा एखाद्या बाईला जेव्हा हा प्रश्न विचारतो की तुझे केस पूर्वी खूप चांगले होते का, तेव्हा तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि हाच नजरेचा दोष असतो. आता हा दोष काढायचा कशासाठी काढायचा आणि का काढायचा? हे आध्यात्मिक आजार आहेत, त्याला उपाय त्याच पद्धतीने करायचा. मी म्हटलं एखाद्या व्यक्तीला नजर लागू शकते, एखाद्या घराला नजर लागू शकते, एखाद्या डेकोरेशनला नजर लागू शकते, एखाद्या भव्य उन्नत उत्तम जे विचार असतात त्यांना सुद्धा नजर लागू शकते. आता हे एवढं सुंदर डेकोरेशन घराचं आपल्याला दिसतंय, घराची दृष्ट काढायची असेल तर काय करायचं? हातामध्ये मीठ मोहरी घ्यायची, पायात चप्पल नाही घ्यायची. संध्याकाळच्या वेळेला आपण मीठ आणि मोहरी हातात घ्यायची, मिरचीचा देठ घेतला तरी चालतो. अहो 36 प्रकार आहेत त्याच्यामध्ये सांगितलेले, स्पेशालिस्ट माणसं असतात गावात. मग त्याच्यात विधवाबाई असू शकते, एखादा जाणकार गावकार ज्याला आमच्या भाषेत म्हणतात तो असू शकतो, त्याला या विषयीची सगळी माहिती असते. मग तो त्याच्यात एक नारळ, त्याच्यात एखादं अंड, त्याच्यामध्ये नारळाचं किशी किंवा प्लास्टिकचा तुकडा, तुरटी, काही वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलं, काय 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 1760 प्रकार असतात. ज्याच्या ज्याच्या जशा परंपरा असतात त्या परंपरेने तो सुपात घेऊन किंवा हातातनं केळीच्या पानावरनं दृष्ट काढतो. या घराची दृष्ट काढायची असेल तर संकल्प असा करायचा, कोणत्याही गोष्टीचा संकल्प केल्याशिवाय ती गोष्ट पूर्ण होत नसते, सिद्धी प्राप्त होत नसते. आणि हा संकल्प करायचा, दृष्ट काढण्यापूर्वी संकल्प असा करायचा, मीठ आणि मोहरी आणि ज्या काही वस्तू आपल्याला अपेक्षित आहेत या वस्तू हातात घ्यायच्या, संकल्प करायचा की मी आता या वास्तूची दृष्ट काढत असेल, काढते आहे. या वास्तूमध्ये राहणाऱ्या सगळ्या द्विपद चतुष्पद सहितानाम, म्हणजे जी दोन पायाची माणसं आहेत, चार पायाची जे पशुपक्षी आहेत किंवा ज्यांना दोन पंख आहेत, सहा सहा पायांचे कोळी वगैरे असतात, अष्टपद असतात, ह्या सगळ्यांना शांती मिळावी, त्यांना मुक्ती मिळावी, त्यांच्या मागे असलेले आध्यात्मिक दोष लवकरात लवकर कमी व्हावेत आणि ह्या वास्तूमध्ये राहणाऱ्या सगळ्यांना सच्चित आनंद प्राप्त व्हावा यासाठी मी ही नजर उतरवून टाकते असं म्हणायचं. आणि संपूर्ण दरवाजाला फिरेल अशा पद्धतीने हा हात आपला जो आहे हा वरपासून खालपर्यंत ओवाळायचा, जमिनीला स्पर्श करायचा, पुन्हा एकदा फिरवायचा, दुसऱ्यांदा फिरवायचा, पुन्हा एकदा तिसऱ्यांदा फिरवायचा, असं 3 वेळा करायचं. असं 3 वेळा केल्यानंतर काय होतं, वातावरणातल्या सगळ्या अनिष्ट शक्ती असतात ते या सगळ्या दृष्ट काढणाऱ्या पदार्थांमध्ये एकत्रित येतात. नंतर याचं काय करायचं, काही जणांच्या प्रथेप्रमाणे वाहत्या पाण्यात सोडून दिल्या जातात, काही जणांच्या प्रथेप्रमाणे रस्त्याच्या पलीकडे समर्पित केल्या जातात, काही जणांच्या प्रथेप्रमाणे देवळात सोडून दिल्या जातात. जाळणं सगळ्यात चांगला प्रकार. दोन सोडणं पेटवायची, सोडणं म्हणजे नारळाच्या वर असलेलं आवरण असतं. ओहो, आमच्या मुंबईत सोडणं नाही मिळत. करवंटी घ्या, गॅसवर पेटवा, ती एखाद्या तव्यावर ठेवा आणि ह्या पेटलेल्या करवंटीवर हे जे काही तुम्ही काढलेलं, जे दृष्ट काढलेलं जे काही मटेरियल आहे हे सगळं त्याच्यामध्ये जाळून टाका. आता ते आत नाही न्यायचं, हे घराच्या बाहेर, त्याची तयारी पूर्वतयारी आधी करून ठेवायची. आता तुमच्या कॉलनीमध्ये, अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या सगळ्या आजूबाजूच्या व्यक्तींना जराशी कल्पना देऊन ठेवा की आम्ही असं असं करतोय, नाही तर सरळ टेरेसवर जाऊन तो अग्नी तिथे जो प्रज्वलित असेल टेरेसवर नेऊन समर्पयामी केलं तरीही चालू शकतं. परंतु ती जाळली, त्याचा अत्यंत घाणेरडा वास तिथे प्रक्षेपित होत असतो. नुसतं हे द्रव्य आत टाकून अग्नीमध्ये तयार होणारा वास जर तुम्ही अनुभवलात तर तो वेगळा असतो. आणि जेव्हा मी प्रत्यक्ष ते कर्मकांड करतोय आणि जेव्हा मी ते जाळतोय तेव्हा त्याच्यातून निर्माण होणाऱ्या ज्या सगळ्या वाईट लहरी असतात त्या शक्तींना या अग्नीत समर्पित केल्यानंतर ज्या दुरामधनं या सगळ्या शक्तींना त्यांना आवश्यक असलेलं जे काही खाद्य असेल ते त्यांना मिळत असतं आणि ते त्या त्या शक्तींपर्यंत जात असतं. आणि त्यासाठी त्या अग्निदेवाला सुद्धा प्रार्थना करायची की हे सगळं भस्म करून टाक, शेष काही शिल्लक ठेवू नको. अग्नी याला पावक असं नाव आहे, शुद्ध करणारा असं नाव आहे. आणि मग त्याच्यातली जी विभूती तयार झालेली असेल ती विभूती आणून दरवाजाला लावावी, घरातल्या माणसांना लावावी, हातपाय घराच्या बाहेर धुवावेत आणि आपण घरात नामस्मरण करत प्रवेश करावा. दृश्य काढणं, वास्तूची दृष्ट कशी काढायची या पद्धतीत आपण बघितली. कधीतरी काढून बघा, तोटा नक्कीच नाही, फायदा झाला तर जरूर कळवा. विश्वास आणि श्रद्धा दोन गोष्टी जर ठेवल्यात तुम्ही, श्रद्धा आणि सबुरी, थोडा वेळ वाट बघा, सलग 3 दिवस जर केलं तर फायदा जास्ती होतो. तुम्ही करून बघा, तुमच्या घराची दृष्ट काढू शकता, तुमच्या वस्तूंची दृष्ट काढू शकता, मानस दृष्ट काढू शकता, दूर अंतरावर सुद्धा दृष्ट काढू शकता. तो त्या सीमेवर लढणारा सैनिक आहे, त्याची दृष्ट इथनं काढू शकत नाही का आई? काढू शकते. यासाठीच तर ते गीत आहे.
निमिष एक थांबतू, इथून दृष्ट काढते, निमिष एक थांबतू. तू तिथे असलास तरी तुझ्या कर्तव्याची, तुझ्या कामाची मला इथून जाण आहे आणि कदाचित माझीच दृष्ट तुला लागेल. बाळा, एक निमिष फक्त तू तिथे थांब, मी दृष्ट काढते.